नमस्कार मित्रांनो, नमस्कार. ही आहे माझी बालपणीची शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सासोली हेदूस, वाघमळा. इथे माझं शिक्षण पहिली ते चौथीपर्यंत झालं. शाळा अजून तशाची तशीच आहे, रंगकाम थोडं बदललं आहे आणि बाकी गार्डन वगैरे अशी त्या काळी अशा गोष्टी नव्हत्या जास्त, वेगवेगळी फुलं वगैरे नव्हतीत, हे झाडं वगैरे आता त्यांच्यानी लावलीत ती. आणि इथे बघाल तर तुम्ही दोन दरवाजे आहेत. हे दरवाजे म्हणजे तिथे पहिली दुसरी आणि ह्या बाजूला तिसरी चौथी. आणि तिथे शिकवायला श्रीमान आदरणीय आणि वंदनीय असे आमचे उगवेकर गुरुजी आणि इकडे बसायला होत्या श्रीमती आदरणीय अशा आमच्या भुजबळबाई, ज्या भरपूर फटके द्यायच्यात प्रत्येक गोष्टीला. पाढे पाठ करा, अंक लिहा, हे करा, ते करा म्हणून जोरदार फटके द्यायची. तसेच आमचे उगवेकर गुरुजी एकदम असे कडक व्यक्ती होते, जे करा म्हणजे कराच, लिहा म्हणजे लिहाच, द्या म्हणजे द्याच, असा काही त्यांचा एक स्वभाव होता. आणि इथे मी बघितला तो हा टोल तसाच आहे अजून बघा, जशास तसा आहे अजून, त्याच्यात पण काय नाही बदल झाला. आता 30 वर्ष झालीत त्या गोष्टीला, सगळा एकदम तशाच तसा आहे. ती बघा आमची जुनी बालवाडी दिसते तुम्हाला, ती बालवाडी आहे आमची. इथे बघा आता पोस्टर लावलेत. जग किती पुढे गेलंय, जो कोण चांगला शिकतो त्याचं फोटो पोस्टरवरती येतोय. पण त्या काळी, आमच्या वेळी त्या काळी असं काहीच नव्हतं. तुम्ही किती चांगले शिकलात आणि कितीही चांगलं काम केलं तर ते फक्त शाळेपुरती मर्यादित होतं, बाहेर काही कळायचं नव्हतं लोकांना. आणि इथे आल्यानंतर प्रथमतः श्रीमान उगवेकर गुरुजी तशाच श्रीमती भुजबळबाईंची खूप खूप आठवण येते. तसेच आमचे मित्र रत्नाकर, अजय, सुरेंद्र, गुंडू, आनंद असे आमचे खूप प्रेमळ असे मित्र होते. आहेत ते अजून, फक्त नाहीत त्या श्रीमान उगवेकर गुरुजी आणि श्रीमती भुजबळबाई या आता जगात नाहीत. बाकी सगळे मित्र आहेत तशाच तसे. जरा वयस्क कसे दिसत आहेत, माझ्यासारखे तेवढे चांगले असे दिसत नाही. मी एकदाच एक आर्टिस्ट म्हणून असा मेंटेन केलेला आहे. बाकीची लोक आहेत, शेती करतायत, कोण नोकरी करतोय, कोण व्यवसाय करतायत. सुंदर खेळीमेळीत आहेत लोक, मजेत आहेत.
आपण आम्ही सगळे मित्र बघा एकमेकाला ओळखू शकत नाही, कितीतरी बदललो. पण मित्रांनो, आमची शाळा अजून अजून तशाची तशीच आहे, फक्त बदलले तिकडची मला वाटतं शिक्षक आणि शिक्षिका बदलल्यात असतील आणि जो काय रंगकाम वगैरे तो बदलला, पण अजून छप्पर, अरे छप्पर पण बदललं आहे त्या लोकांनी. म्हणजे बऱ्याच प्रकारे मेंटेनन्स केला आहे. मी बघितलं नव्हतं वरती, पण बदललं आहे त्यांच्यानी. आमच्या वेळी लाकडांचं छप्पर होतं, पण आता लोखंडी छप्पर केलेलं आहे मस्तपैकी. म्हणजे येणाऱ्या 50 वर्षापर्यंत टिकू शकणारं असं काम केलेलं आहे आता. सुंदर आहे माझी शाळा, सुंदर शाळा, स्वच्छ शाळा, आदर्श शाळा, हे सगळं एकदम खरोखर आहे. आता तुम्हाला मी बोर्ड दाखवतो बघा तिकडे. आता हे असं लिहावं लागतं बघा, तंबाखूमुक्त शाळा. पूर्वी तेवढंच होतं, शाळा असती आणि प्रगत शाळा वगैरे. आता हे सगळं जग भरकटत चालल्यामुळे ते पण लिहावं लागतंय, तंबाखूमुक्त शाळा. हे बघा, इयत्ता चौथी आणि इकडे पण. मित्रांनो, मजेदार गोष्ट म्हणजे बघा, इथे जर कुमार भालचंद्र अतुल नाईक लिहिलेला आहे, तो माझ्या मित्राचा मुलगा आहे. हा पण अत्रेश धाऊसकर. हे त्या काळचे माझे मित्र, त्यांची मुलं अजून इथे शिकतायत. खूप एकदम मज्जा ऐकून बरं वाटलं. माझी शाळा. Thank you मित्रांनो, बघत रहा Samir Shetye चॅनल आणि सबस्क्राईब करा मला. Thank you very much.